अजंगला ग्रामस्थांचा कॅन्डल मार्च, मृत अल्पवयीन बालिकेच्या मारेकऱ्यांना फाशीच्या शिक्षेची मागणी. लहान मुलांमध्ये झालेल्या भांडणातून अजंग येथे नववर्षीय बालिकेचे अपहरण करून दोन नराधमांनी तिचा निर्घृणपणे खून केल्याची धक्कादायक घटना गेल्या आठवड्यात अजंग येथे उघडकीस आली आहे. या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. ग्रामस्थांनी तीव्र निदर्शने करीत मारेकऱ्यांना तात्काळ अटकेची मागणी केली होती. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलिसांनी अवघ्या आठवड्याभरातच दोन संशयितांना ताब्यात घेतले आणि त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान या दोघांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज अजंग येथील ग्रामस्थांनी गावातून कॅन्डल मार्च काढत शोक व्यक्त केला. या कॅन्डल मार्चमध्ये ग्रामस्थांसह महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मूळची चंदनपूर येथील रहिवासी असलेली नऊ वर्षीय बालिका शिक्षणाच्या निमित्ताने आपल्या आजोळी वास्तव्यास होती. अजंग येथे शेजारी राहणाऱ्या कुटुंबियांशी नियमित होणाऱ्या वादामुळे दोघा संशयितांनी नऊ वर्षीय बालिकेचे अपहरण करून तिचा खून केला. यानंतर तिचा मृतदेह मोसम नदी पात्रातील एका विहिरीत फेकून दिलेला. या निर्दयी हत्याकांडाचे तीव्र पडसाद मालेगाव शहरासह तालुक्यात देखील उमटले. संशयितांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीच्या शिक्षेची मागणी करण्यात येत होती. त्यानंतर पोलिसांनी देखील यामध्ये कुठलाही विलंब न करता तात्काळ दोघा मारेकऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांना पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या घटनेत अटक असलेल्या दोघा मारेकऱ्यांच्या विरोधात जलद गतीने न्यायालयात खटला चालून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी पुढे येऊ लागली आहे. याच पार्श्वभूमीवर आज अजंग गावातील ग्रामस्थांनी गावातून कॅन्डल मार्च काढीत मृत बालिकेला श्रद्धांजली वाहिली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ व गावातील महिला देखील सहभागी झाल्या होत्या.
आणि एक अत्यंत तीव्र अशी चीड प्रत्येकाच्या मनामध्ये आज आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ही बातमी पोहोचलेली आहे. याच्यामुळे आज आपण जेवढे जमलेलो आहोत, अजून जमणार आहोत, आपण शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी जाणार आहोत. कोणत्याही गुन्हेगाराला जात नसते. गुन्हेगाराची जात फक्त एकच असते, ती म्हणजे फक्त गुन्हेगार.
दुसऱ्याला इजा पोचवणं, दुसऱ्याचं आयुष्य संपवणं, उद्ध्वस्त करणं एवढीच जात त्याची असते. त्याच्यामुळे आपण कोणत्याही जातीच्या विरोधात लढत नाही. आपण त्या प्रवृत्तीविरुद्ध, त्या गुन्हेगाराच्या भावनेविरुद्ध आपण या ठिकाणी लढणार आहोत. आणि पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने काम करतंय त्याचा अधिक वेग यावा यासाठी आपण सगळेजण शांततेच्या मार्गाने या ठिकाणी मोर्चा करणार आहोत. रिया ही एका फॅमिलीची नव्हती, एका कुटुंबाची नव्हती, ती तुमच्या आमच्या कुटुंबाची होती. ती एक
अजंगमड्यामध्ये अनेक समाजाचे लोक राहतात, गुन्ह्या गोविंदाने राहतात, पण ज्या प्रवृत्तीने एका निर्घात बालिकेला तिला शाळेत अतिशय हुशार असताना अशा पद्धतीने झोपेत असताना जी निर्घृण हत्या केली त्या हत्येच्या विरोधात आम्ही आहोत. आणि अशा पद्धतीने कधी कधी राजकीय याच्यातनं फायदा होण्यासाठी, मतांच्या राजनीती करण्यासाठी अशा बऱ्याच गोष्टी दाबल्या जातात. महाराष्ट्रात गावागावामध्ये, खेड्यामध्ये अशी कुठलीही गोष्ट दाबली जाऊ नये, तिला चालना मिळावी. माझी सर्व राजकीय पक्षांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे संबंध असतील त्यांना आमचे हात जोडून विनंती आहे की शेवटपर्यंत आपल्याला जे काही सत् सहकार्य करता येईल, ज्याचे ज्याचे ज्यांचे संबंध असतील त्या गुन्हेगारांना फाशी देईपर्यंत, शिक्षा होईपर्यंत आपण थांबता कामा नये. नाही तर अनेक अनेक प्रकारच्या महिलांना, अनेक प्रकारच्या रियांना अशा पद्धतीने मारून टाकलं जाईल, त्यांना जन्माला सुद्धा येऊ देणार नाही, अशा गोष्टी घडत राहिल्या तर. म्हणून गुन्हेगाराला ही फाशी झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे आणि फास्ट कोर्टामध्ये ती केस गेली पाहिजे. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की दोन्ही गावांनी आपल्याला अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे, कुठेही गालबोट आपण लावलेली नाही. शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आपण निरोप दिल्यानंतर सर्व या ठिकाणी आलात. तसं तर आभार मानण्याचं काही कारण नाही, आपला आपल्या कुटुंबातलीच ती व्यक्ती होती, ही काही एखाद्या कुटुंबातली व्यक्ती नाही. एका निर्घात बालिकेची अशा पद्धतीने हत्या करण्यात आली, त्याच्या विरोधात आपण आहोत. आणि या गोष्टीला ज्या ज्या मंडळीला जसं जसं सहकार्य करता येईल, जशी जशी चालना देता येईल, आपल्या दोघं गावाचे सरपंच असतील, चंदनपूरचे सरपंच असतील, त्यांचं सुद्धा चांगलं सहकार्य ते वेळोवेळी प्रशासनाला त्या बाबतीत जागृत करतील आणि या गोष्टीला शिक्षा होईपर्यंत आपण थांबता कामा नये. आणि म्हणून ही शिक्षा झालीच पाहिजे. आणि म्हणून एकदा फक्त शेवटची घोषणा देऊया आणि या ठिकाणी थांबूया. रियाज पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
मेन.